Shri Swami Samarth. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. ज्या गोष्टी आयुष्यात ठरवलेल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करतो, परंतु काही दोष आणि अडचणींमुळे त्या गोष्टी पूर्ण होण्यात बाधा येते. म्हणून प्रत्येक गुरुवारी तुम्ही ही एक गोष्ट नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात अडचण येणार नाही. गुरुवारी स्वामी समर्थांची भक्ती केल्यास मन प्रसन्न राहते. स्वामी महाराजांचा जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी स्वामींचा हा उपाय तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करेल. स्वामींची सेवा जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामींचा आशीर्वाद नक्कीच लाभतो. स्वामींचा गुरुदेवतेचा दिवस म्हणजे गुरुवार. स्वामींचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार. गुरुवारी केली जाणारी कामे, सेवा यावरती स्वामींचा आशीर्वाद मिळतो. यासाठी सकाळी अंघोळीनंतर एक मंत्र जाप करायचा आहे. आपले मन शांत आणि एकाग्र करून ओम नमो स्वामी समर्थाय नमो या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यासोबतच गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला स्वामींची नित्यसेवा या ग्रंथातील अध्याय वाचायचा आहे. यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांचा तारक मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही स्वामींच्या पुस्तकातून किंवा गुगलवरती सर्च करून घेऊ शकता. या गोष्टी तुम्ही पूर्ण श्रद्धेने व भक्तीने केल्यास नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गुरुवारी केल्याने तुम्हाला स्वामी महाराजांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या म्हणीप्रमाणे तुम्ही सुद्धा गुरुवारी हा उपाय नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी राहील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन अडीअडचणी दूर होतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर साईडची नोटिफिकेशन बेल ऑन ठेवा.
ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ नमो स्वामी समर्थाय नमः.
ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः.
ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः.
ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय नमः.